बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोह्याच्या माजी उपनगराध्यक्षा, माजी सभापती शिल्पा अशोक धोत्रे यांनी आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी आपल्या बहुसंख्य कार्यकर्त्यांसह रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. नामदार भरत शेठ गोगावले व आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. प्रवेश कार्यक्रमात मंत्री भरत शेठ गोगावले यांच्याकडून शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्षपदाची उमेदवारी शिल्पा अशोक धोत्रे यांना जाहीर करण्यात आली. शिल्पाताई धोत्रे या मागील पंधरा वर्षे रोहा नगर परिषदेमध्ये निवडून येत आहेत. उपनगराध्यक्ष, सभापती ही पदे त्यांनी भूषवली आहेत. सौ धोत्रे यांच्या पक्षप्रवेशाने शिवसेना शिंदे गटाला रोह्यात मजबूती मिळाली, तर राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे.
मी पहिलं अशोक शेठ धोत्रे, आकाश धोत्रे, आमच्या शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांचं पहिल्या प्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो या रोहे नगरीमध्ये. आम्हाला जे काय अपेक्षित होतं की येणारी दोन तारखेची नगरपालिकेची निवडणूक आणि त्याच्या या पूर्वसंध्येला आज जो हा धोत्रे कुटुंब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो पक्षप्रवेश होतोय तो येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक झाल्यावर तीन तारखेला रोह्यामध्ये काय चमत्कार होणार आहे हे आपल्याला आजच कळलं असेल. परंतु मी त्यांचं स्वागत का करतो, घरी शुभकार्य तेवीस तारखेला असताना एक त्यांनी तानाजी मालुसरेंची बाजू लढवलेली आम्हाला वाटायला लागलेली आहे. कारण घरामध्ये शुभकार्य असताना आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये जो काय पक्षप्रवेश केलेला आहे त्याबद्दल मला पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करावंसं वाटतंय. एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. पक्षप्रवेशाचं श्रेय तसं जर पाहायला गेलं तर आज आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, आमच्या महिला शहर संघटिका, आमचे इतर पदाधिकारी आणि धोत्रे कुटुंबियांशी जे काय त्यांचे आता आमचे नवीन सोयरे होणारे आहेत कुलकर्णी, सचिन जोशी यांचा आम्हाला जरा जास्त आभार आणि अभिनंदन मानावं लागेल. कदाचित मला वाटतं नवीन सोयऱ्यांचा शुभगुण आम्हाला पाहायला मिळतोय. कुठे गेले ते आहेत ना? हा, तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आज रोह्यामध्ये शिवसेनेची जी काय ताकद होती ती आज दुपटीने वाढलेली तुम्हाला दिसल आणि येत्या तीन तारखेला रोह्यावरती भगवा फडकलेला असेल हा माझा पूर्ण विश्वास आहे धावेर महाराजांच्या कृपेने.
रायगड जिल्ह्यामध्ये महायुती तुटल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे. आता शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
शिवसेनेची भूमिका आम्ही एकला चलो सुरू झालेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी त्या शिव खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, अलिबाग असेल, अशा काही ठिकाणी आमच्या युत्या झालेल्या आहेत. भा-, भारतीय जनता पार्टीशी नाही बोलता येणार नाही आहे. फक्त मुरुडला, पेनला आणि श्रीवर्धन आणि महाड ह्या चार ठिकाणी आमच्या युती झालेली नाही आहे. पण हरकत नाही आहे, काही ठिकाणी होणार होती, काही ठिकाणी नाही होणार होती. परंतु जे काय दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला जे काय ते आम्ही दाखवून देऊया की लोक आमच्याबरोबर काय येत आहेत, पक्षात काय येत आहेत, हे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल.
सुनील तटकरे असं म्हणतात,
सर, विशेष म्हणजे तटकरेंचा ज्या ठिकाणी प्रभाव होता त्या ठिकाणी युत्या झालेल्या नाही आहेत. पालकमंत्री पदाचा वाद उफाळलेला आहे का?
ह्याच्यात पालकमंत्रीपदाचं काय येत नाही.
तो राग मनात ठेवून युत्या झालेल्या नाही आहेत का?
नाही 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 तो आमचा वैयक्तिक विषय झा-, तो वैयक्तिक विषय झाला.
तटकरेंचा ज्या ठिकाणी प्रभाव आहे त्या ठिकाणी युत्या झालेल्या नाही.
आज जी लोक येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून येत आहेत. आमचे आमदार महेंद्र शेठ, मी असेल, आम्ही जे काही लोकांना सामोरं जातो, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मगाशी आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं की पूर्ण विश्वासाने आम्ही जे त्यांच्या पाठीशी आहोत, त्यामुळे ते पण तेवढी हिंमत करतायत की अशा अशोक शेठ सारख्या दिग्गज मंडळींना आमच्यासोबत जोडण्याचं काम करतायत.
सुनील तटकरेंचं असं म्हणणं आहे
शेठ, रोहा आणि रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं युती युती महायुतीमध्ये संघर्ष दिसतोय, तुटलेली आहे, कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात? जर विकासात्मक मुद्दे असतील तर ते कोणते असतील आणि कशा पद्धतीनं आपली ही टक्कर होईल?
ज्यांची काय आतापर्यंतची काय घराणेशाही म्हणून ते काय दाखवत होते त्याच्या विरोधातला हा उठाव आहे असं म्हटलं तर काय मला वाटत नाही वावगं ठरेल असं. कारण जनतेला पण कधी नाही कधीतरी बदल हवा असतो आणि तो रोहा बदलतोय हे आमच्या तालुका प्रमुखांचं जे काही ब्रीद वाक्य आहे ते मला वाटतं आता खरं ठरत चाललेलं आहे
सुनील तटकरेंचं असं म्हणणं आहे की शिवसेनेचे तीनही आमदारांनी सातत्याने ही भूमिका घेतली होती की राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर कदापि युती करणार नाही आणि त्यामुळेच आम्ही आता राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने आम्ही युती केलेली आहे.
असं त्यांना वाटतं. त्याचं कारण त्यांनी केलेले जे काय प्रकार होते या विधानसभेच्या निवडणुकीला, पहिलं त्यांच्या निवडणुकीला आम्ही काय प्रामाणिकपणा केला होता हे तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर माहिती आहे, परंतु आमच्या निवडणुकीला जे काय घडलं जडलं हे तुम्हालाही माहिती आहे आणि त्याच्यावरनं हा सगळा संघर्ष आहे.
अशोक धोत्रे यांच्यासह त्यांच्या पत्नी देखील सभापती होत्या, उपनगराध्यक्षा होत्या, तर असं एक तगडं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये आलेलं आहे, ही राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं आपल्याला शय देण्यासाठी मदत होईल या गोष्टीची?
शह देण्यासाठी नाही, आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील ते आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सभापती झाल्या, उपनगराध्यक्ष झाल्या, नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या, त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही.
रायगड जिल्ह्यात एकूणच सर्व जर निवडणूक लढवली जिल्हा परिषदेची तर किती जागांवर आपण यश संपादन कराल असा विश्वास?
जेवढ्या लढू तेवढ्या.
Raigad Yashobhumi news bureau, Roha.